खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या योजनेसाठी काही ज्या महिला आहेत तर त्या काही महिला लाभार्थी महिला यांच्या अटी ज्या आहेत त्या शर्तीनुसार अपात्र ठरत असल्याने स्वेच्छेने लाभार्थी रक्कम परत घेण्याचे तसेच महिलांकडून पुढील कालावधीतील लाभ नको असल्याबाबत स्वेच्छेने कळवण्यात येत आहे की अशा महिलांसाठी ही विनंती विचारात घेऊन लाभ देण्यात येत नाही. तर लाभार्थी महिला ज्या आहेत ते कोणत्याही महिलांकडून रक्कम जमा करण्याबाबत कोणतीही जे आहे ती बातमी व्हायरल झाली किंवा व्हायरल झालेली आहे. बघा, कोणीही कोणत्याही महिलांकडून लाभ वापस घेतलेला नाही, परत घेतलेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे की आता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात 24 जानेवारीची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आणि डिसेंबर महिन्याच्या 2 कोटी 52 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. बघा, तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे आता तर बघा, जानेवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते अजून काही महिलांना भेटलेले नाहीत. ते पैसे देण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. आणि जे कारण तुम्हाला सांगतो मी, 26 जानेवारीला सुट्टी असल्यामुळे त्यांच्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये जानेवारी महिन्यात आतापर्यंत 2 कोटी 41 लाख लाडक्या बहिणींना अर्ज म्हणजे जे आहेत ते निधी वितरित केले आलेले आहेत, त्यांना खाते पैसे वाटप करण्यात आलेले आहे. तसेच ताईंना पुढे बघ किंवा लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, जे अगोदरचे नियम होते, पूर्वीपासूनचे जे नियम होते तेच नियम आता पण आहेत, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे बदल करण्यात आलेला नाही. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे नियमांमध्ये बदल नाही. पुढे बघा, तर लाडक्या बहिणींचे पैसे पुन्हा घेतले जाणार नाहीत आणि ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना स्वतःहून अर्ज केले नाहीत. बघा, योजना नकोच म्हणून त्यांचे पैसेही पुन्हा घेतले नाहीत. ही योजना पुढे अखंडपणे सुरू राहण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. ही योजना कुठेही योजना बंद होणार नाही अशी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. बघा, तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. त्यांना पुढे बघा, ही जी योजना आहे पुढे अखंडपणे सुरू राहण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि कुठेही योजना बंद होणार नाही अशी माहिती महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर पत्रकार परिषदेत त्यांनी काय म्हटलेले आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा.
तर पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी साधारणपणे आम्हाला 3690 कोटी रुपयाची तरतूद बघा 3690 जी कोटी आहे तरतूद करण्यात आलेली आहे आणि या विभागाकडून प्राप्त झालेली रक्कम जी आहे त्या महिलांचा लाभ त्यातून वितरित केले जात आहे. तर बघा या लाडक्या बहिणींसाठी या महिन्याचा लाभ वितरित होणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे बघा फेब्रुवारीची सुद्धा आम्ही तयारी करत आहोत, फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी करत आहोत आणि मार्च महिन्याच्या नवीन अर्थसंकल्पावर बघा तुम्हाला जे आहे सादर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्या महिलांना कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीने आम्ही उपाययोजना करत आहोत, असंही आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. बघा त्यामुळे लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आलेली आहे. तरी तसेच पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे अजून आले नाहीत किंवा पैसे येणार आहेत, जो तुमचा 2100 रुपयाचा निर्णय जो आहे अर्थसंकल्पनानंतर 2100 रुपयाचा निर्णय, तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं होतं. पण महायुतीच्या नेत्यांचे त्यांचं सरकार आल्यास महिलांच्या खात्यात दर महिन्याला आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानुसार लाडक्या बहिणींना बघा 2100 रुपये कधी मिळणार असा जो प्रश्न आहे तो सर्वांना पडलेला आहे की 2100 रुपये कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी की बघा 2100 रुपये तुम्हाला लवकरच मार्च म्हणजे अर्थसंकल्प सादर केल्यानंतर तुम्हाला लवकरच हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे मार्च महिन्यानंतर. तर बघा ही आताची मोठी गुड न्यूज आहे आणि लाडक्या बहिणींसाठी अजून शासन काय काय नवीन नवीन निर्णय घेणार आहेत संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. बघा या लाडकी बहीण योजनेच्या वर्षामध्ये बघा तुम्हाला जे 8 हप्ते आहेत ते 8 हप्ते मिळणार आहेत 2025 या वर्षामध्ये तुम्हाला. ठीक आहे, 2024मध्ये तुम्हाला 7 हप्ते वितरित करण्यात आलेले होते, परंतु आता 2025मध्ये शासनाने तुमच्यासाठी बघा 8 हप्ते वितरित केल्याचे जे आहे ते 8 हप्ते वितरित केले जाणार आहेत आणि मोठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची आणि नवीन अपडेट त्यांच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुम्हाला म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी काही नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रेग्युलर घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर आतापर्यंत जास्त बहिणींना 7-7 हप्ते जमा झालेले आहेत, 7-7 हप्ते, 6-6 7-7 हप्ते जमा झाले आहेत. परंतु आता तुम्हाला बघा 8वा हप्ता पण लवकरच जमा होणार आहे, 8वा हप्ता. ठीक आहे, त्यामुळे सर्वांसाठी मोठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना साहेबांकडून नवीन मोठं चांगलं गिफ्ट मिळणार आहे. तर बघा जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर माता बहिणींना जास्तीत जास्त आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. 2100 रुपये तुम्हाला खात्यात जमा होणार आहे आणि बघा 1500 रुपये पण तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. तर आता जे तुमचे KYC आहे ते तुम्ही KYC करून ठेवा, बँकमध्ये तुम्ही DBT करून ठेवा, जे तुमचे पेंडिंग कामं आहेत आधार सीडिंग करून ठेवा. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा त्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहेत. तर बघा 2 कोटीपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे. 2 कोटी 52 लाख ज्या महिला आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त लाभ घेतलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर जर बघा ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत त्यांनी DBT केलेली नसेल, आधार सीडिंग केलेले नसेल तर त्यांनी करून घ्या. 100% आधार सीडिंग वगैरे. जर काही ताईंना पैसे का आले नाहीत त्यांचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही KYC केलेली नसेल बघा तर तुम्ही KYC करून घ्या आणि तुमचं ते आधार सीडिंग आहे ते पण तुम्ही करून घ्या, बँक खात्याशी DBT करून घ्या. म्हणजे तुमचे हे जे कामं आहेत तुम्ही सर्व केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट जे शासनाचे पैसे येणार आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होणार DBTद्वारे. ठीक आहे. तर बघा हे तुम्ही केलेलं नसेल त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे अजूनपर्यंत आलेले नसेल एक पण हप्ता. ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांना हे पैसे आता दर महिन्याला तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणींसाठी जे सरकार बोललेलं होतं तेच सरकार त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे, महायुतीचं सरकार त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहे आणि त्यांना खूप मोठी मदत आता आर्थिक मदत दिली जात आहे. त्यांना आर्थिक मदत दिल्यासोबतच लाडक्या बहिणींना सक्षम बनवण्यासाठी ही मदत आहे. त्यांचं आरोग्य आणि त्यांना जी सक्षम बनवण्यासाठी ही मदत केली जात आहे. तर बघा जास्तीत जास्त अर्थतत्वावर ही योजना सुरुवात झालेली आहे आणि जास्तीत जास्त बहिणींना या योजनेमध्ये लाभ मिळालेला आहे. आणि बहुतेक बहिणींना असं वाटत होतं की हा लाभ जो आहे तो बंद होणार आहे. जे विरोधक आहेत टीका करत होते की ही योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, परंतु ही योजना कोणत्याही प्रकारे बंद करण्यात आलेली नाही आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी जे आहेत ठाकरे सरकार, आपले जे उद्धव शिंदे सरकार आहेत, शिंदे सरकार आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत तर त्यांनी चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींसाठी चांगल्या प्रकारे हप्ते जमा करायला सुरुवात केलेली आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता पण तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.